काल मी त्यांची प्रेस बघितली दादा पवार साहेबांनी जे काही आरोप केले हे अत्यंत आणि चुकीचे आरोप तर आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे की त्यांच्या उमेदवारांनी अर्ज माघारी का घेतले जर त्यांना त्यांच्या पक्षाचे उमेदवार जर सांभाळता येत नसतील आणि चुकीचे आरोप समोरच्या आमच्यावर करत असतील तर ते अत्यंत चुकीचे त्याचा आम्ही निषेधच करतो पण एक प्रश्न उद्भवले की त्या पक्षाची चार पाच उमेदवार परंतु अनेक उमेदवारांनी अपक्षातील विविध पक्षाच्या उमेदवारांनी माघारी असं घेतलेलं आहे खरं काय परिस्थिती आहे की त्या आरोप झाल्यामुळे राज्यभरात तुझी चर्चा होण्यास मोठे नाही आता हे निवडणूक आहे निवडणुकीमध्ये आदरणीय अजितदादांनी बारामती शहराचा जो विकास केलेला आहे हे हा विकास पाहता सर्वसामान्य जनता आमच्या बरोबर आहे जनता आमच्यावर असल्या कारणानं की ज्यांनी आमच्या विरोधामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केले त्यांना देखील असं वाटले की आपण अजितदादांच्या पॅनलच्या विरोधात निवडणूक ना लढवणं योग्य नाही या कारणाने त्यांनी त्यांची माघार घेतली असा कोणताही दबाव कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोणत्याही उमेदवारावर आजपर्यंत आणलं नाही आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या तर तसं तशा प्रकारचं कधी झालेलं नाही प्रकार पण हे हाताला आहे ना म्हणून द्राक्ष आंबट असा प्रकार येतो दादा काय सांगाल गेल्या पस्तीस वर्षात जी प्रथा चालत आली होती ती परंपरा चालू होती म्हणून हा सर्व आरोप केले जातात कोणती प्रथा जी एकंदरीत ती बारामती नगर परिषदेला निवडणूक आली की लक्ष्मी वाटप दर्शन त्या ठिकाणी नागरिकांना केलं जात आणि नंतर मतदार बाहेर पडतात हा साहेबांनी याला सहभाग uh, सहभाग त्यांनी देखील स्टेटमेंट मध्ये सांगितलं होतं नक्की काय कालपर्यंत सगळे एकच होते ना म्हणजे मग ते त्यांना पण लाभ आहे स्टेटमेंट करणाऱ्यांना असं नाही आहे बर का लोकशाही प्रक्रियेमध्ये अंतिम ही जनतेच्या हातात आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की जेव्हा आपण या प्रक्रियेकडे पाहतो तेव्हा आमच्यावर आरोप आहे की असं लोक चर्चा आहे हा म्हणजे त्यांनी एक वाक्य जपून वापरले आणि स्वतःवर माझ्या ते येऊन दिलेलं नाही काय की डोक्यात चर्चा आहे माझं म्हणणं चला आपण त्याचा सोक्ष मोक्ष नव्हतो पुण्याची चर्चा आहे आपण जर बिनविरोध झालेली जी यादी पाहिली तर सगळ्यात पहिला उमेदवार बिनविरोध झालाय प्रभाग नंबर दोन मधला कोण झाले अनुप्रिता ताबे डागे त्याच्यावर एकही एक एक फॉर्म नव्हता बरोबर आहे पुण्याचाच नव्हता मग यांचा होता का पुण्या लाख रुपये दिले त्यांना पहिले विचारलं पाहिजे दुसरा प्रभाग पाच नंबर तो जवळजीचा आहे किशोर मासाळ त्या ठिकाणी विनोद झाले किशोर मासाळा विरोधात गणेश मासाळा हा एकमेव फॉर्म होता की जो त्याचा नातेवाईक आहे त्यांनी विड्रोल केला खाली आज आपण सहा मध्ये सहा मध्ये आमच्या बांधलताई आहेत आणि अभिजित जाधव आहे त्यांच्या दोन्ही ठिकाणी उमेदवारच नव्हते कुणाचे जे आरोप करतात ना त्यांचा ए बी फॉर्म होता का पाहिला तर नाही त्याच्यानंतर आपण पुढे जर आलं तर आपण बघतो की प्रभा क्रमांक आमच्या श्वेता नाळे त्या ठिकाणी आलेले तिथं एकच उद्या राहिला होता ता इनी। ता इनी तो त्यांच्या नातेसंबंधातला होता त्यांनी विड्रॉ त्या ठिकाणी केला नंतर आपण शर्मिळताई ढवल यांच्या विरोधामध्ये अमर माडिकमध्ये जाऊ त्यांच्या नात्यातला फॉर्म होता ताईंनी त्यांनी तो काढला त्याच्यानंतर आपण अश्विनीताई सातव त्यांच्या विरोधातला फॉर्म होता त्यांनी तो काढला आणि आफरीन बा मला मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही एबी फॉर्म दिलेल्या किती लोकांचे फॉर्म निघाले हे एकदा तुम्ही स्पष्ट करा आणि जे आरोप करतात ना किंवा पब्लिकने म्हटलं वीस लाख रुपये दिले माझं म्हणणे अपिट करा आणि पोलीस केस करा हो पण चॅलेंज देतो आम्ही तुम्ही करा प्रूव्ह करा मग आपण बोलू या विषयात परंतु अजित दादांच्या विकासाच्या वाटचालीवर जवळ नागरिक शिक्कामोर्तब करतात इव्हन आता तुम्ही बघितलं की चार वेगवेगळे पक्ष गट निवडणुकीत आहेत हेच का आरोप केला हे कालपर्यंत कुठं होते एक दिवस यायचं आणि परत मीडियामध्ये काहीतरी बोलण्यासाठी म्हणून कुठलं तरी आणि कसं आहे माहतं का अजितदादांच्या विरोधात बोललो म्हणजे त्याला प्रसिद्धी मिळते मीडियामध्ये असं करू नका कसं आहे की चुकीचा पायंडा बारामतीमध्ये याच्या आधी कधी नव्हता आणि तुम्ही पाडू नाही तुम्ही ज्या पक्षाचं काम करताय त्या पक्षाची आचारसंहिता मी जरा बघा त्या पक्षाने याच्या आधी असं कधी केलेलं नाही आणि मग हा विचार ते नेते तरुण नेतृत्व आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीची स्टेटमेंट करू नये अशी आपल्या आजच्या मीडियाच्या निमित्ताने विनंती सांगितलं ना पोलीस कम्प्लेंट दाखवा ना एकतरी की यांनी सांगायचं की माझ्याकडे आणून मला इथं दबाव आणला माझा वेट्रॉल घेतला हाताला सही आला दाखवा हाच कोणी राज्यात करू ना म्हणजे नुसतं आरोप करून असं चालणार नाही ना अजित कधीच तुम्ही काढून बघा ना परंपरा हे बारामतीमध्ये घडलं कधी घडलं नाही मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण एक स्टेटमेंट केलं होतं की बुथवर कधी राणा झाला नव्हता आजच का झाला हीच ती पद्धत आहे राणा करण्याची ही सुरुवात आहे एवढं थांबणार नाही अजितदादांचं त्यांनी नाव घेतलं नाही सत्ताधाऱ्यांनी च्या उमेदवारांनी जी उमेदवारी मागे घ्यायसाठी पैसे दिलेत असा आरोप त्यांनी मी कुठे अजितदाचं नाव बदल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लक्षात घ्या म्हणजे आमी आम्हीच आम्ही म्हणजे आमचे तालुक्याचे लोकप्रतिनिधी दादा आहेत बारामतीच्या सर्व दादा आहेत त्याच्यामुळं त्यांची ताकदच नाही लोक घेण्याची मग असं की संभ्रमाचं वातावरण तयार करायचं लोकांमध्ये आणि मीडियामध्ये बारामतीमध्ये काहीतरी चुकीचं घडतं आणि बारामतीच्या नावाला गाणबोट लावायचं हे असं करू नये पाहिजे भविष्यात असे अनेक आरोप होणार आहेत त्याला तुम्ही कसं उत्तर द्या जेव्हा तेव्हा देऊ आरोप करू द्या मग बघू कारण आम्ही एका सरळ मार्गाने जाणार आहोत आम्ही आमच्या ठरवलेल्या आहेत की अंतिम अधिकार हा जनतेचा आहे आम्ही जनतेच्या दरबारात गेलो त्यांचं कौल आम्ही मान्य करणार आहोत की जो आठ जणांच्या बाबतीत जनतेने आणि त्यांच्या प्रतिनिधीने दिलेला आहे तसाच कौल राहणार असल्यामुळं यांच्या पायाक्याची ओळख तसं रखली ते जे आठ उमेदवार होते त्यांच्यात आपल्या आठ उमेदवार त्यांच्या विरुद्ध त्यांच्या घाटाचा पण उमेदवार होता का त्यांना विचारलं हे बी फॉर्म कोणाला दिलाय का अजून कुणी सांगू शकत नाही माझी जी माहिती आहे त्याप्रमाणे एक सोडला तर कुठे बी फॉर्म होते मग कशा करता मी त्या समर्थन करतो त्याच एकूण मला मला माहिती एवढंच आमचे आठ मी नरुच आहे तर सचिन शेख आरोप करण्यात आलेला आहे की सत्ताधाऱ्यांनी उमेदवारांचे अर्ज मागे काढण्यासाठी आणि बिनविरोध होण्यासाठी वीस वीस लाख रुपये दिले असा आरोप योगेंद्र पवार यांनी केलेला आहे काय स्पष्टीकरण द्या आरोप करणं काही कोणाला लावली काही बोलता येतं त्यांनी सांगत म्हणजे त्यांनी प्रूव करून दाखवलं ना कोणाला पैसे दिले कोणतंही पुढे यायला पाहिजे सांगायला पाहिजे की मला पैसे मी बिनविरोध केला शक असं बोलले का नाही त्यांचं स्टेटमेंट असेल त्यांची बारामती चर्चा होते का चर्चा काय चर्चा शंभर उठते चर्चेवर चालणारे गोष्टी असतात का तथ्य काय आहे पुरावे काय आहेत आरोप करणं सक्त फार सोपं असत नाही ज्या राजकीय नेतृत्वाला प्रगल्भता आहे तो अशा चर्चेवर प्रेस मध्ये काही मुलं मांडले असं मला वाटत भविष्यात बारामती म्हटले की चर्चा होते असे आरोप अनेक होणार आहेत कसे सामोर जाणार आपण आम्ही सगळे एकत्र होऊन सगळ्या आरोपाला सामोर जाणार आरोप करणं सोपं असत पण जे काम करणं काम अजितदा करतायत दिवस रात्र हे लोकांच्या मनामध्ये मा पण आहे लोक आरोप करतच राहतील आरोपाला कर प्रत्येकाला आरोपाला उत्तर देणं हे आम्हाला गरजेचं वाटत नाही ज्या ज्या वेळेस जे महत्वाचे विषय असतील आरोपाचे त्यावेळेस आम्ही एकत्रपणे येऊन तुम्हाला सगळी उत्तर देऊ पवार असं म्हणतात की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी शरद पवार यांच्या उमेदवाराला एकोणीसशे सदुसष्ट साला पासून हे आहे आता त्याने लोकशाहीला घात होता निर्माण झालं काय असे नाहीये मला आपल्याला कसं वाटतं एक बोट दाखवताना चार बोट आपल्याकडे आहेत लक्षात ठेवा